पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना मदत करत विजय तरुण मंडळाची सामाजिक बांधिलकी. 4 महिन्यांपूर्वी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील 3 व्यक्ती मृत्युमुखी पडले. यामुळे लेले, जोशी व मोने कुटुंबांवर दुःखाची छाया पसरली असून सर्व गणेशोत्सव सणाचा आनंद साजरा करत असताना कल्याणमधील विजय तरुण मंडळांनी त्यांच्या दुःखात सहभागी होऊन धीर दिला. विजय तरुण मंडळाचे प्रमुख विश्वस्त शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी, मंडळाचे अध्यक्ष नदीम आगा तसेच विश्वस्त भिकू बारसकर, भागवत बैसाने, मारुती नागरे, मंडळाचे पदाधिकारी सुभाष जगताप, विनोद पवार, वैभव चव्हाण व इतर पदाधिकारी व सभासद हजर होते. हिंदू धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिले त्यांच्या फोटोला वीरचक्र वाहून प्रणाम करून मानवंदना दिली. तसेच त्यांच्या कुटुंबियांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व प्रत्येकी 25,000चा धनादेश देऊन त्यांचा आदरयुक्त सन्मान केला व त्यांच्या दुःखात सहभागी झालो असल्याची माहिती विजय साळवी यांनी दिली. कल्याणमधील विजय तरुण मंडळाचा यंदा 62वा सार्वजनिक गणेशोत्सव असून पहलगाम दहशतवादी हल्ला, भारत सरकार निष्पाप महिलांच्या सिंदूरचे रक्षण करू शकले नाही या विषयावर आधारित सजावट साकारण्यात आली आहे. पहलगामच्या त्या हल्ल्यात डोंबिवलीतील 3 कुटुंबावर आघात झाला. यामध्ये ध्रुव जोशी, अनुष्का मोने, हर्षल लेले आणि कुटुंब या कुटुंबांवर फार मोठे दुःख व संकट आले. त्या कुटुंबांनी भयानक प्रसंगातून स्वतःला सांभाळत एका आत्मविश्वासाने तोंड दिले. त्यांचा मृत्यू हा धर्मासाठी व राष्ट्रासाठी एक बलिदान असून त्यांच्या कुटुंबाने राष्ट्रासाठी व धर्मासाठी जे बलिदान करून राष्ट्राभिमान जागृत केला त्या त्यांच्या त्यागाला प्रणाम करण्यासाठी विजय तरुण मंडळाने या तिन्ही कुटुंबांचा एक आदरयुक्त सन्मान केला. मंडळाचे विश्वस्त, पदाधिकारी व महत्त्वाच्या व्यक्ती डोंबिवली येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्या कुटुंबाचा सन्मान करून त्यांना प्रणाम केला. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व प्रत्येकी 25,000 रुपयाचा धनादेश असे एकूण 75,000 रुपये देऊन त्या तिन्ही कुटुंबांचा सन्मान केला असल्याचे विजय तरुण मंडळाचे विश्वस्त विजय साळवी यांनी सांगितले.